नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मायनस रशियन भाषेत मदतीसाठी कसे विचारावे, विशेषतः आपत्कालीन परिस्थितीत. जर तुम्ही रशियामध्ये असाल आणि अचानक तुम्हाला मदतीची गरज पडली तर मला मदत करा असे म्हणण्यासाठी पा मोगीती हा शब्दप्रयोग उपयोगी पडेल. पा मोगीती येपो जाल्स्ता हे वाक्य तुम्ही वापरू शकता, ज्याचा अर्थ मदत करा कृपया असा होतो. नवीन ठिकाणी नवीन भाषा समजायला थोडा वेळ लागतो, म्हणून मला हे समजत नाही यासाठी या नी पो नी मा युहा वाक्प्रचार शिका. प्रवासात अनेकदा गोंधळ होतो, अशा वेळी तो या नी पो नी मा यू म्हणजेच मला हे समजत नाही असे सांगा. आरोग्य हे धन आहे आणि आपत्कालीन परिस्थितीत डॉक्टरला बोलावणे महत्त्वाचे असते. त्यासाठी मी ना उ ज न द्रक तर हे वाक्य वापरा. मी नी ना उ ज न द्रक तर असे ओरडून तुम्ही मदतीची याचना करू शकता. कधीकधी परिस्थिती गंभीर असते, म्हणून हे आपत्कालीन आहे हे सांगण्यासाठी तो अ पास ना यासी तू आ ते सी या हा वाक्यांश अत्यंत महत्त्वाचा आहे. ई तो अ पास ना यासी तू अ तसी या या वाक्यातून तुम्ही परिस्थितीची गांभीर्यता लगेच दर्शवू शकता. आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांची मदत घेणे आवश्यक असते, म्हणून तुम्ही पोलीस बोलवू शकता. या प्रश्नासाठी वी यामो जे ती व वी ज वत हे विचारा. वी यामो जे ती व वी ज वतैतो म्हणजे तुम्ही पोलीस बोलवू शकता, हा प्रश्न लगेच विचारा. तर मंडळी, ही काही अत्यंत महत्त्वाची वाक्ये होती जी आपत्कालीन परिस्थितीत तुमच्या उपयोगी पडू शकतात. लक्षात ठेवा, संवाद साधणे महत्त्वाचे आहे.